Audio Jungle. Audio Jungle.
Master Bhupendra Gaikwad यांचे फडके हायस्कूलमध्ये शिवजयंतीनिमित्त प्रेरणादायी मार्गदर्शन. आद्य क्रांतीवीर वासुदेव बळवंत फडके हायस्कूल, नवीन पनवेल इथं शिवजयंतीनिमित्त विशेष प्रेरणादायी मार्गदर्शन सत्राचं आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमासाठी भूपेंद्र मार्शल आर्ट स्पोर्ट आणि फिटनेस अकॅडमीचे संस्थापक अध्यक्ष मास्टर भूपेंद्र शिवाजी गायकवाड आणि त्यांच्या पत्नी प्रीतम भूपेंद्र गायकवाड यांना प्रमुख मार्गदर्शक म्हणून आमंत्रित करण्यात आले होते. मार्शल आर्ट क्षेत्रातील बावीस वर्षाचा अनुभव असलेले मास्टर भूपेंद्र गायकवाड यांनी सीकेटी महाविद्यालय, खांदा कॉलनी इथं गेल्या अठरा वर्षापासून शेकडो विद्यार्थ्यांना karate, boxing, kick boxing, kung fu, taekwondo, लाठीकाठी, बोटिंग, स्कुबा डायव्हिंग यांसारख्या स्वसंरक्षणाच्या विविध कौशल्यांचं प्रशिक्षण दिलंय. त्यांच्या प्रशिक्षणातून अनेक विद्यार्थी जिल्हा, राज्य आणि राष्ट्रीय स्तरावर चमकले. फडके विद्यालयात महाराष्ट्राचे मर्दमावळे वर्ष दुसरे या शिवकालीन शौर्य परंपरेचे दर्शन घडवणाऱ्या मार्शल आर्ट स्पर्धा पार पडल्या. यामध्येही विद्यार्थ्यांनी उत्कृष्ट प्रदर्शन केले. या मार्गदर्शनात सत्रात शिस्त, आत्मसंरक्षण आणि महापुरुषांच्या शिकवणीचा जीवनात उपयोग यावर भर देण्यात आला. देशात वाढत चाललेल्या अन्याय आणि अत्याचाराच्या विरोधात प्रत्येकानं आत्मसंरक्षणाचे धडे घेतले पाहिजेत. स्वसंरक्षण ही काळाची गरज आहे, त्यामुळे प्रत्येकानं मार्शल आर्ट शिकलं पाहिजे आणि इतरांनाही शिकवून प्रेरित करायला हवे, असे प्रतिपादन मास्टर भूपेंद्र गायकवाड यांनी केले. यावेळी प्रीतम गायकवाड यांनी विद्यार्थ्यांना शिवजयंतीच्या शुभेच्छा देत छत्रपती शिवाजी महाराजांच्या पराक्रमाचा आदर्श घेऊन जीवनात शिस्त आणि ध्येयधोरणे कशी ठेवावी याबाबत मार्गदर्शन केले. उपस्थितांकडून शिवमूर्तीचं पूजन आणि विद्यार्थ्यांकडून शिवगर्जना, पोवाडे आणि गीत सादर करण्यात आले. पहिलीच्या हर्षल बोराडे याच्या दमदार सादरीकरणानं संपूर्ण सभागृहात शिवमय वातावरण निर्माण झाले. प्रेरणादायी स्वसंरक्षण प्रदर्शन व तंत्रदर्शन. विद्यार्थ्यांना प्रत्यक्ष स्वसंरक्षणाच्या तंत्राचे प्रात्यक्षिक दाखवण्यात आले. ऑलिम्पियाड व स्कॉलरशिपमध्ये उत्तीर्ण विद्यार्थ्यांचा सत्कार, प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते यशस्वी विद्यार्थ्यांचा सन्मान करण्यात आला. शाळेच्या मुख्याध्यापिका शीतल साळुंखे, प्रीतम गायकवाड व शिक्षक वृंद यांची उपस्थिती, त्यांच्या सहकार्याने कार्यक्रम अधिक प्रेरणादायी ठरला. आजच्या इंग्रजी माध्यमच्या वातावरणातही मुख्याध्यापिका माननीय शीतल साळुंखे व शाळा व्यवस्थापन विद्यार्थ्यांमध्ये भारतीय संस्कृती, महापुरुषांची शिकवण आणि नैतिक मूल्यांचे संस्कार जोपासण्याचे कार्य सातत्यानं करत आहे. या वाढत्या आधुनिकीकरणातही भारतीय सभ्यता, कला, क्रीडा आणि संस्कृतीचं संरक्षण करणारी ही शाळा विशेष स्थान मिळवून आहे. कार्यक्रमाच्या शेवटी विद्यार्थ्यांनी स्वसंरक्षण ही आत्मनिर्भरतेची पहिली पायरी आहे, ते शिकून स्वतःचे आणि समाजाचे रक्षण करा, असा महत्त्वाचा संदेश मास्टर भूपेंद्र गायकवाड यांनी आलेल्या सर्व शिक्षक विद्यार्थ्यांना केला. Maharashtra news bureau report.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.